अ, फडणीस सर, मला एक असा एक प्रश्न विचारायचा आहे. मुळात अ, त्या साऊथमधल्या आहेत आणि म- गेली सहावा म्हणजे त्यांचा आत्ता अर्थसंकल्प त्या मांडतायत. अ, भाजप जर बघितलं तर नॉर्थमध्ये भाजपचं सगळ्यात जास्त अ, हिंदी पट्ट्यामध्ये त्यांचं हे आहे आणि अ, त्यांनी हा सहावा अ, म्हणजे अंतरिम जरी आत्ता अर्थसंकल्प मांडलाय तरी भविष्यात अ, म- मोदी किंवा मोदी सरकार किंवा स्वतः निर्मला सीतारामन यांचा जर एक कॉन्फिडन्स पाहिला तर कदाचित सातवा अर्थसंकल्प पण किंवा जो पुरता पूर्ण अर्थसंकल्प असेल तो सुद्धा सुद्धा निर्मला सीतारामनच मांडतील की काय, अशीच जणू काही अ, याच्यातनं दिसते. म्हणजे अ, तुम्ही फक्त आता बघा अंतरिममध्ये मी काय बोलतीये, अ, पूर्ण संकल्प आपण पुढे मांडूयात, असं काही आहे का नेमकं काय म्हणतो?
तो आत्मविश्वास संदीप त्या सरकारच्या प्रत्येक मंत्र्यांमध्ये ह्या क्षणी आहे. तो तो पब्लिक प्लॅटफॉर्मवर त्यांचे दोन टप्पे मोदी सरकारचे, मोदींच्या आणि अमित शहाच्या म्हणजे भाजपच्या एकूण कार्यपद्धतीचे दोन भाग आहेत. एक पब्लिक परसेप्शन आहे आणि दुसरा आहे तो पक्षांतर्गत परसेप्शन आहे. पक्षांतर्गत परसेप्शनमध्ये मोदी आणि अमित शहा हे सर्वोच्च. त्यां त्यांच्या समोर काही असं कोण म्हणणार नाही की मी सातवा अर्थसंकल्प मांडेन, पण त्यांनी एक दिलेला आत्मविश्वास आहे की आपण परत येणार आहोत, आपल्याला दोन हजार चोवीसच्या जुलैमध्ये आपण परत बजेट मांडायला येतोय. अशा परिस्थितीमध्ये त्या हे अगदी जाणीवपूर्वक असतं की आणि ज्या पद्धतीची निर्मला सीतारामनांची आत्तापर्यंतची कारकीर्द राहिलेली आहे त्या पद्धतीनं त्यांना तो कॉन्फिडन्स राहतो की पुढचं बजेट मांडायला मीच आहे. बजेट मांड या सरकारनं मंत्र्यांच्या पातळीवर फार प्रचंड प्रयोग कधी केलेले नाही. म्हणजे अगदीच out of the way, out of the box जाऊन कुणाला थेट जयशंकर हा एकमेव अपवाद आहे की ज्यांना थेट अशा अराजकीय पद्धतीनं म्हणजे राजकारणाच्या बाहेरून आणून थेट परराष्ट्र मंत्रीपद दिलं गेलं. पण असे अपवाद खूप कमी आहेत. अन्यथा त्यांचा एक भर आहे की पक्षाचा अजेंडा पुढं नेणाऱ्या लोकांना मंत्री करणं. आणि निर्मला सीतारामन ते काम अत्यंत प्रामाणिकपणे त्यांच्या आकलनानुसार, त्यांच्या बुद्धीनुसार त्या करत राहिलेल्या आहेत. त्यामुळं सरकार म्हणून पुढच्या काळामध्ये त्यांना हा आत्मविश्वास शंभर टक्के राहतोय की मी पुढच्या वेळी अर्थसंकल्प मांडेल. पण त्याची दुसरी जी बाजू आहे की पक्षांतर्गत परसेप्शन, तिथं त्या किती स्ट्रॉंग आहेत हे आपल्याला आत्ता काही माहिती नाही. त्या तिथं जर त्यांना त्यांच्या पक्षाचा अजेंडा राबवण्यामध्ये त्या कमी पडत असतील तर सरकार म्हणून मोदी पुढच्या काळामध्ये निवडून आलेच तर विचार करू शकतात की यांच्याऐवजी दुसरा मिनिस्टर हवा. आत्ता तरी या क्षणी तरी त्यांना ते पद जाऊन दुसरं कुठल्या तरी पदाकडे पुढच्या सरकार आल्यानंतर जावं असा काही धोका दिसत नाही असं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.